नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. कशा आहात तुम्ही? झालं का सर्वांचं जेवण? काय चाललंय सर्वांचं? हॅलो. नमस्कार सर्वांना. झालं का सर्वांचं जेवण? हाय, कशा आहात सर्व? झालं का सर्वांचं जेवण? काय चाललंय सर्वांचं? जस्ट आताच चालू आहे बाबा अकोल्यावरून. म्हटलं चला लाईव्ह घ्यायची म्हणून. कुठे आहेत? पटापट चला या, जॉईन हो सर्वांनी पटापट. हॅलो, जेवण झालं का सर्वांचं? हाय सर्वांना, काय चाललंय सर्वांचं? जेवण झालं का? सुरेखा हाय, नमस्कार सुरेखाजी, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. कशा आहात तुम्ही? जेवण झालं का तुमचं? हो, कुठून आहात तुम्ही? लाईव्ह कुठून बघताय? नमस्कार सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कशा सर्व? झालं का सर्वांचं जेवण? कमेंट करून सांगा. आणि जो कोणी चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप संख्येने लाईव्हला येतात मित्रांनो. सर्वांनी लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट एकदम पटापट पटापट करा सर्वांनी. चला सर्वांनी कमेंट कमेंट करा सर्वांनी. आणि कुठून लाईव्ह बघत आहात ते पण कमेंट करून सांगा. सुरेखाजी नमस्कार, कुठे आहात तुम्ही? सुरेखाताई.
खूप संख्येने लाईव्हला येतात मित्रांनो, सर्वांनी कमेंट करा. नमस्कार तुम्हाला, नमस्कार नमस्कार. ताई, जेवण झालं का तुमचं? कुठून आहात तुम्ही? लाईव्ह माझी कुठून बघताय ते पण सांगा कमेंट करून. कुठे गेले सर्व? झोपलेत का? कुठे गेलेत आमचे सर्वच? कैदी नंबर 1, कैदी नंबर 3, कैदी नंबर 4, कुठे गेले सर्व? ज्ञानेश्वर म्हणतात, ज्ञानेश्वर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण. PSI Dnyaneshwar Palange. Dnyaneshwar दादा नमस्कार साहेब, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये दादा. कुठून आहात तुम्ही? पालंगे, पालंगे दादा, साहेब कुठून आहात? रामचंद्र, रामचंद्र दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. नितीन कोकाटे, काय रे नितीन, कसा आहेस बाबा? सॉरी सॉरी, मला वाटलं आमच्या गावच्या. नितीन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. विराल दादा नमस्कार तुमचं पण दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. कुठून आहात? मी नाशिक. दादा, मी शेगावचा आहे. संत गजानन महाराज शेगावच्या बाजूने छोटंसं गाव आहे दादा. आता सध्या गावाला आहे, मी मुंबईला असतो दादा. तुम्ही जे आता ज्ञानेश्वर दादा काय करताय तुम्ही? साहेब काय करताय? रामचंद्र दादा काय म्हणतात, काय चाललंय? काय नाही दादा, आत्ताच अकोल्यावरून आलो आणि जस्ट आवरलं थोडं, तर म्हणलं चला लाईव्ह घेऊ आणि सर्वांशी गप्पा करू दादा. जेवण झालं का तुमचं दादा? रामचंद्र दादा. विरल दादा काय म्हणतात? नमस्कार दादा. दादा नमस्कार तुम्हाला पण. PSI, okay okay दादा, पोलीसमध्ये आहेत का? ओके ओके दादा. साहेब नमस्कार तुम्हाला. तुम्ही आमच्या लाईव्हला आलात, खरंच खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि खूप चांगलं वाटलं की आमच्या लाईव्हला तुम्ही आलात दादा. येत राहा साहेब, तेवढाच आम्हाला आनंद पण होता. आणि तुम्ही PSI असल्यावर, पोलीस असल्यावर साहेब नमस्कार तुम्हाला मनापासून. आणि नमस्कार दादा, व्हायरल दादा नमस्कार. ज्ञानेश्वर साहेब, तुमचं जेवण झालं का? PSI साहेब, तुमचं जेवण झालं का? नितीन कोकाडे, काय चाललंय? काय नाही दादा, बस घरी आलोय आता अकोल्यावरून. बस घरी आलोय, तर म्हटलं चला सर्वांशी गप्पा करू. गोट्या माही, काय गोट्या? काय बाबा ते काय गोट्या काय?
व्हायरल राजकुमार चौहान, अमरावती. अच्छा अच्छा, राजकुमार चौहान दादा, तुम्ही अमरावतीचे आहात का? काय करताय दादा तुम्ही अमरावतीला, ते पण सांगा. मुंबईला कुठे आहात? मी दादरला होतो. साहेब, मी मुंबईला गोरेगावला आहे सध्या. आता गोरेगावला जॉब आहे माझा. पहिले कुर्ल्यामध्ये होता, नेहरू नगरमध्ये. साहेब, आता गोरेगावला आहे साहेब. ज्ञानेश्वर साहेब, किशोर दादा, हॅलो किशोर दादा, नमस्कार तुम्हाला. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. किशोर पांचल काय म्हणतात? हाय किशोर दादा. दोन्ही किशोर दादांना नमस्कार. कुठून आहात तुम्ही दोन्ही किशोर दादा? काय करता तुम्ही? दादा, कंस्ट्रक्शन लाईनमध्ये मॅनेजमेंटचं काम करतो साहेब मी. छोटा मोठा आहे साहेब, पोटा पाण्यापुरता करतो तेवढं साहेब. नमस्कार सर. सर नका म्हणू मग साहेब, कैलास म्हटलं तरी चालेल. आणि रोहित काटे, रोहित दादा नमस्कार. साताऱ्याचे आहात का तुम्ही? जेवण झालं का रोहित दादा? तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे बरं का. स्वप्नील दादा जय भीम. स्वप्नील दादा जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद. कशा आहात तुम्ही? पटापट कमेंट थांबू नका देऊ. कमेंट थांबले तर मग मी पण थांबतो. आणि पाटील काय म्हणतात? हाय पाटील दादा, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. खूप संख्येने आपल्या लाईव्हला येतात. सर्वांना विनंती करतो की चॅनलमध्ये जो कोणी आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि आतापर्यंत खूप सपोर्ट करत आला. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे माझे 16K complete झालेले आहेत. म्हणजे 16,000 सब कंप्लीट झालेले आहेत. अजून भरभराटीचं मला सपोर्ट करा तुम्ही की जोपर्यंत मला यूट्यूबचं बटन येत नाही तोपर्यंत तोवर मला घेऊन जा, हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे मित्रांनो. वीरा दादा नमस्कार. वीरा दादा नमस्कार तुम्हाला. आणि श्री वाचराज स्टुडंट आहे म्हणून सगळ्यांना सर म्हणायची सवय झाली. अच्छा अच्छा, सर्वांना सर म्हणायची सवय झाली. दादा हरकत नाही आहे, पण चला हरकत नाही, तुम्हाला असं वाटेल पण सर नको, दादा वगैरे म्हटलं तरी हरकत नाही दादा. आणि सचिन दादा म्हणा हाय, जेवण झालं काय? काय करत? नमस्कार नमस्कार सचिन दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. ज्ञानेश्वर साहेब, PSI दादा, साहेब कुठे आहात तुम्ही? आणि व्हायरल काय म्हणतात? डिजिटल मार्केटिंग करतोय दादा आणि फोटोग्राफी लेस्टेट सर्व्हिस करतो दादा. ओ हो दादा, खूप खूप चांगलं दादा. कोणत्या ठिकाणी करता दादा? अमरावतीला ना तुम्ही? आणि रोहित काळे काय म्हणतात? जेवण झालं का? नाही हो दादा, मी अकोल्यावरूनच जेवण करून आलो. दवाखान्यामध्ये टिफिन होता तर तिकडेच जेवण केलं दादा. आता जेवायचं काम नाही. मग नेमके लाईव्ह कशा आलेत सांगू शकता का? दादा मी दररोज लाईव्हला येतो दादा, सर्वांशी गप्पा मारतो जे आपले लाईव्हला नेहमी येत असतात. सचिन दादा, तुमचं नाव काय? तुम्ही मगाशी बोललात मला.
राजकुमार दादा खूप आपल्या लाईव्हला नेहमी येतात. तुम्ही आलात आता. असे प्रत्येक लोक म्हणजे आपली एक ग्रुप झालेला आहे, परिवारसारखं झालेला आहे दादा. तर रोज लाईव्हला येतो, सर्वांशी गप्पा करतो आणि छान वाटतं सर्वांशी गप्पा करून दादा. त्यासाठी लाईव्ह येतो दादा मी. राजकुमार दादा, हो, अमरावतीमध्येच राहतो दादा. हो हो. राजकुमार दादा असंच. केवल दादा नमस्कार. सिमरन राऊत, सिमरन राऊत नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. केवल दादा, कैलास दादा नमस्कार. केवल दादा नमस्कार तुम्हाला पण. काय म्हणताय, जेवलात का केवल दादा? Rocky Raja hi sir. Rocky Raja दादा नमस्कार, स्वागत है आपका मेरे चॅनल पर. शांतीलाल, शांतीलाल दादा हाय दादा. साऊंड मी आलोय मी. अच्छा, आलात तुम्ही, तुमचं पण स्वागत आहे दादा. शांतीलाल दादा आपल्या लाईव्हमध्ये. कसे आहात तुम्ही? दुपारी लाईव्हमध्ये दिसला नाही दादा मला तुम्ही. दुपारी पण नाही दिसलात आणि मी अकोल्यामध्ये गेलो तेव्हा पण नाही दिसलात तुम्ही. कुठे गेलात होता? पाटील साहेब हाय सर. साहेब नका म्हणू, माझं नाव घ्या किंवा मग दादा म्हणा, मला छान वाटणार. आमचे राजकुमार दादा काय म्हणतात? दादा माझ्या प्रोटेक्स कार्टमध्ये येणार का? स्पोर्ट्स कार्टमध्ये दादा इंस्टाला मेसेज करा ना दादा, मी तुमच्याकडून माहिती घेणार दादा नक्कीच. राजकुमार दादा, इंस्टाला माझी ID आहे मिस्टर कैलास खंडराव, तिकडे तुम्ही नक्की माझ्या चॅनल IDला तुम्ही फॉलो करा ना सर. रॉकी दादा काय म्हणतात? सर जी आपने कुठून आहात जी? सर जी मैं शेगाव से हूँ दादा, मैं महाराष्ट्र से हूँ. शेगाव के बाजू में मेरा छोटा सा गांव है विदर्भ में, उधर से हूँ सर और मुंबई में जॉब करता हूँ. अभी मैं गाँव में हूँ दादा. विजय दादा काय म्हणतात? कोणतं चॅनल आहे? हो, माझं चॅनलचं नाव कैलास रोजी ब्लॉग आहे. विजय दादा, विजय दादा माझ्या चॅनलचं नाव कैलास रोजी ब्लॉग आहे. माझ्या गावचे इकडचे ब्लॉग आणि मुंबईचे आणि जिथे मी जातो तिकडचे ब्लॉग काढतो दादा. छान वाटतात मला काढायला, सर्वांशी गप्पा गोष्टी करायला लाईव्हला येतो. नक्कीच विजय दादा तुम्ही चॅनल मध्ये IDमध्ये जावा आणि ब्लॉग माझे बघावा, बघा तुम्ही, तुम्हाला खूप नक्की आवडणार माझे ब्लॉग. शांतीलाल दादा म्हणतात सर मी बाहेर गेलो होतो. कुठे दादा? शांतीलाल दादा कुठे गेला होतात तुम्ही? आणि राजा दादा काय म्हणतो? Okay sir, okay sir ji, okay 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 ji, okay. आणि ID pin करा ना दादा.
तुमचं चॅनल आहे का दादा? काय हो राजकुमार दादा, सांगा ना. शांतीलाल दादा म्हणतात, दादा जेवण केलं? दादा, माझं जेवण नाही झालं, तुमचं जेवण झालं का? म्हणजे मी दवाखान्यामध्ये गेलो होतो अकोल्यामध्ये, तिकडूनच जेवण करून आलो दादा, त्याच्यामुळे. अर्णव घाग, ओप्पा काय हो ओप्पा. रॉकी दादा काय म्हणतात, sir ji, I am Prashant Sakhare. Okay Prashant दादा, नमस्कार, स्वागत आहे बरं का तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. आणि देवगड, अहो शांतीलाल दादा, मग तुम्ही देवगडला जाता, पण एक मेसेज तर टाकून जा आमच्या लाईव्हला की दादा आम्ही बाहेर, आम्हाला तुम्हाला तुमची आठवण येतो दादा. असं काय करता? आपल्या लाईव्हमध्ये जे कोणी आपले रेग्युलरचे लाईव्हला येतात ना दादा, आपला ग्रुप आणि परिवार झालेला आहे ना दादा, तर खरंच कोणी नसलं ना आपण मिस करतो. आमचे अजून खानदादा पण नाही आलेत आणि केवलदादा पण गेलेत, येऊन गेलेत लगेच. आणि शीतलताई पण नाही आलेत, विद्याताई पण नाही आलेत. आपले जे ग्रुपमध्ये आहेत ना दादा, ताई, सर्वांना विनंती की कुठे पण जाता पण एखादा लाईव्ह जर असली तर मेसेज टाका दादा, खूप छान वाटते. आणि राजकुमार दादा, हो जस्ट स्टार्ट करायला सुरुवात केलेली आहे. Okay okay. आमचे व्हायरल अनब्लॉकेट आहे ना दादा, सर्वांना विनंती करतो की व्हायरल ब्लॉकेट, हां, त्यांचं पण चॅनल आहे, त्यांचं नाव आहे राजकुमार. त्यांच्या चॅनल राजकुमार चौहान यांच्या चॅनलला मित्रांनो तुम्ही सपोर्ट करा. जसं मला सपोर्ट करत आलात त्यांना पण सपोर्ट करा. दादा, तुम्ही रोज लाईव्हला येत राहा, नक्कीच आमच्याकडून तुम्हाला भरभराटीचं सपोर्ट भेटेल. राजकुमार दादा. अर्णव दादा म्हणतात ओके. बालकृष्ण पाटील काय म्हणतात, सर जेवण केलं का? हो दादा, माझं जेवण झालं. पाटील पाटील सर, अमरावतीला येणार का तुम्ही? दादा, सध्या तर नाही आहे, पण नक्कीच येणार एखाद्या दिवशी, नक्कीच येणार राजकुमार दादा. आणि विजय काय म्हणतात, आमचं पण चॅनल आहे वैष्णवी ब्लॉग. स्वामी समर्थ महाराजबद्दल तुमच्या सबस्क्रायबरला सांग की एकदा बघायला. बरं बरं. बघा मित्रांनो, आमचे जे हे आहेत विजय वाबले यांचं पण चॅनल आहे. त्यांच्या चॅनलचं नाव काय, वैष्णवी ब्लॉग आहे, वैष्णवी ब्लॉग आहे त्यांचं चॅनलला. तर तुम्ही यांच्या पण चॅनलला सपोर्ट करा. यांचे पण व्हिडिओ नाही बघितलेत मी. वैष्णवीजी, विजय दादा, तुमचं चॅनल आहे, तुम्ही माझ्या एका ब्लॉगच्या व्हिडिओला किंवा मग शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका दादा, मी नक्कीच तुमच्या चॅनलला सब करतो आणि तुम्हाला भरभराटीचा सपोर्ट करतो. पण जसं आज तुम्ही आलात आमच्या लाईव्हला, तसं नेहमी लाईव्हला येत राहा. आणि तुमची पण चॅनल आहे आणि तुम्ही पण लाईव्ह घेत असाल तर मला टायमिंग सांगा, कारण टायमिंगनुसार मी सर्वांना सांगतो की तुमची लाईव्ह किती वाजता असते. तुम्हाला पण राजकुमार दादा आणि आमच्या वैष्णवीला पण, वैष्णवी ब्लॉग आहे ना हे चॅनल, यांना पण, विजय दादांना. आणि काय म्हणतात आमचे राजा दादा, प्रेम जय भीम, सप्रेम जय भीम दादा, सप्रेम जय भीम तुम्हाला, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. अर्णव काय म्हणतात, हे will okay. आणि नाव्या काय म्हणतात, माझं गाव पण शेगाव आहे, मध्ये उरलं. It is नाव्या, माझं गाव पण शेगाव आहे, शेगावमध्ये उरलं. कोणतं कोणतं गाव आहे सांगा ना तुमचं. राजकुमार दादा म्हणतात thank you. Shantilal दादा म्हणतात बाय दादा. ओके ओके, बाय दादा, काळजी घ्या, नक्कीच येत राहा आमच्या लाईव्हमध्ये. आदेश दादा म्हणतात big fan, big fan. Okay okay दादा, धन्यवाद, तुम्ही आलात माझ्या लाईव्हला त्याबद्दल मी तुमचं मनापासून धन्यवाद म्हणतो. आणि आमचे राजकुमार दादा काय म्हणतात, सांगावत आहे सर तुमचं अमरावतीमध्ये स्वागत आहे सर माझं अमरावतीमध्ये. नक्की नक्की दादा, मी जेव्हा कधीतरी नागपूरच्या वेळेस नागपूरला यायला किंवा अमरावतीला यायला जर आलो, नक्कीच भेट देईल दादा मी तुम्हाला. पण तुम्ही या नवीन आलात माझ्या लाईव्हमध्ये आज, त्या चॅनलला सबस्क्राईब करा दादा. आणि माझ्या एक छोट्याशा व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला तुम्ही कमेंट करा, नक्की तुमच्या चॅनलला मी सब करतो आणि सपोर्ट करतो. कारण कसं आहे दादा, तुम्ही जर मेसेज टाकणार ना मला माझ्या एका शॉर्ट व्हिडिओला, तर मला शोधायला वेळ नाही लागणार. कारण लाईव्ह संपल्यानंतर तुमचं आणि ते विजय आहे, वैष्णवी ब्लॉग आहे, त्यांचं जे चॅनल आहे कसं आहे, तुम्हाला लोकांना शोधायला वेळ लागतो. त्याच्यामुळे तुम्ही जर त्याच्यामध्ये मला एक शॉर्ट व्हिडिओला कमेंट केली ना, तर नक्कीच तुम्हाला शोधायला मला वेळ लागणार नाही, पटापट तुमच्या चॅनलला सपोर्ट करणार. दादा खूप छान वाटलं दादा, मला पण खूप छान वाटलं राजकुमार दादा तुम्हा सर्वांशी बोलून. आज माझ्या लाईव्हमध्ये खूप नवीन नवीन आलात बरं का सर्व, तर त्यांच्याशी सर्वांशी, तुम्हा सर्वांशी बोलून मला खूप छान वाटलं. तुम्ही खूप लोक जे आहात ना ते खूप नवीन आहात, सो तुम्ही माझ्या चॅनलला नक्कीच भेट द्या. चॅनलमध्ये नवीन आहात तुम्ही, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दररोज दररोज म्हणतो मी जेव्हा लाईव्ह घेणार तेव्हा तुम्ही सर्वांची मला उपस्थिती हवी आहे दादा, तुमचा सपोर्ट हवा आहे. तर सर्वांना तेच विनंती करतो, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. आणि ज्याचं चॅनल असेल त्यांनी माझ्या चॅनलला आता मला कमेंट करा. आणि चॅनलला जर असेल तर मला एक शॉर्ट व्हिडिओ, माझ्या शॉर्ट व्हिडिओला तुम्ही हाय पाठवा, जेणेकरून मी तुम्हाला पटापट शोधण्यास मला मदत होईल.
Big fan. हो पाटील दादा नमस्कार. आणि आमचे राजकुमार दादा, हो सर, सर केलेत केलेत. आहो दादा, हरकत नाही, पण सरपेक्षा दादा म्हटलं तरी बघा तुमच्या हिशोबाने. सुदेश दादा काय म्हणतात? 3 लाईक. बघा बसा, आता किती वेळचे लाईव्ह घेतोय मी आणि खूप लोक लाईव्हला येतात आणि फक्त 3च लाईक मला. वाव. भावांनो, पैसे लागत नाहीये बरं का आपल्याला लाईक करायला. नाही समजत असेल सांगा, मी नक्की सांगतो तुम्हाला. पण लाईक पटापट करा. लाईक केलं तर नाही, लाईक केलं नाही तरी चालेल, पण कमेंट नक्कीच करा, कारण मला कमेंट वाचायला खूप आवडतात. जर कमेंट तुम्ही जर थांबवलात तर मी पण थांबतो दादा. त्याच्यामुळे जेवण झालं का दादा? माझं जेवण झालं. मी अकोल्याला दवाखान्यामध्ये गेलो होतो, तिकडून जेवण करून आलो दादा. मग मी 60 किलोमीटर दररोज जातो आणि 60 किलोमीटर दररोज रिटर्न येतो. शेगावच्या बाजूने माझं छोटंसं गाव आहे. मला अकोल्याला जावं लागतं दररोज आणि यावं लागतं. त्याच्यामुळे मी तिकडूनच डबा वगैरे येतो तर मग तिकडूनच खाऊन येतो. सर, इंस्टाग्राम ID सांगा ना. बरं बरं. राजकुमार दादा, माझी इंस्टाग्राम ID आहे mister Kailas Khanderao. Mister MR, mister नका करू, MR Kailas Khanderao. Rojita, Sudesh, काय रोजिता काय? सुदेश काय म्हणतात? चला पटापट सर्वांनी कमेंट करा आणि कमेंट करून मला नक्कीच तुमची माझी लाईव्ह कुठून बघत आहात ते नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि चॅनलमध्ये सर्वच कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. रोजिता बोलू ना. वाव, रोजिता बोलू. Okay okay. Rojita बोलू ना. ओके रोजिता. आणि काय म्हणतात आमचे राजकुमार दादा? सर सवय झालेली सर. ओके ओके, बोलण्याची म्हणून दादा कमी, सर जास्त बोलतो. ठीक आहे, ओके ओके दादा, तुम्हाला वाटेल तसं बोला, हरकत नाही दादा. सर्वांना यांचं चॅनल आहे आपल्या दादांचं. दादा चॅनलचं नाव जरा व्हायरल अनब्लॉकेट. दादा नाव जरा व्यवस्थित ठेवा ना दादा, कसं वाचायला पण हे होतो आणि लक्षात पण राहायला पाहिजे दादा. एक काम करा ना, तुमचं नाव जे आहे ना राजकुमार ब्लॉक करा ना, राजकुमार ब्लॉक करा ना दादा. बघा तुमच्या हिशोबाने. सर्व जो कोणी चॅनलमध्ये नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पटापट सर्वांनी कमेंट करा. मला लाईव्ह कुठून बघत आहात ते पण कमेंट करून सांगा.
सर, इंस्टाग्राम ID कमेंटमध्ये पिन करा. कमेंटमध्ये पिन करू. केली दादा, राजकुमार दादा, केली बघा. चला, पटापट लाईव्हला या माझ्या, सर्वांनी कमेंट करा. व्हायरल ऑनलाईन अनब्लॉक आहे दादा. अनब्लॉक, सॉरी सॉरी सॉरी, तेच तेच. पण दादा, नाव जरा हे ठेवा ना दादा, कारण वाचायला पण अवघड नाही गेलं पाहिजे आणि लक्षात राहायला पाहिजे. वाचायचं सोडा दादा, पण लक्षात राहायला पाहिजे हो. लक्षात असलं ना तर लगेच म्हणजे तुम्ही जर आता माझी लाईव्ह चालू आहे आणि लाईव्हमध्ये जर मी तुम्हाला म्हटलं की बाबा एक शॉर्ट व्हिडिओला तुम्ही कमेंट करा, तर तुम्ही जर कमेंट नाही केली तर तुम्हाला मला शोधायला पण अवघड जातो आणि मला जर माझी लाईव्ह संपल्यानंतर मी जर तुम्हाला शोधायला गेलो ना तर दादा खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे जरा हेच होतो दादा त्याच्यामुळे. तर सर्वांना विनंती करतो की आमचे राजकुमार चव्हाण आहेत, यांचं चॅनल आहे व्हायरल अनब्लॉक, अनलॉक आहे, अनलॉक. त्यांच्या चॅनलला पण तुम्ही सपोर्ट करा. त्यांचं पण चॅनल आहे. त्यांच्या चॅनलला IDमध्ये जावा, त्यांच्या IDमध्ये जाऊन त्यांना सपोर्ट करा सर्वांनी. चला, सर्वांनी पटापट कमेंट करा. मला पण आता झोपायचं आहे, तर चला, मी पण जातो आता, मी पण झोपतो.
जो कोणी चॅनलमध्ये नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या राजकुमार दादाला सपोर्ट करा. हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि उद्या पण मी लाईव्ह घेणार आहे, त्याचा टायमिंग सांगू शकत नाही, पण माझा रोजचा टायमिंग, दररोजचा टायमिंग दुपारी 1 वाजता आहे, संध्याकाळी 6 वाजता आहे आणि रात्री 10 वाजता आहे. मी अकोल्याला जातो, तिकडून यायला वेळ लागतो आणि दवाखान्याची गडबड असताना मी टायमानुसार मी आता लाईव्ह घेऊ शकत नाही आहे, पण होतो थोडा टाईम मागे पुढे, पण चालतोय. उद्या जो जमलं तर मी सकाळी पण लाईव्ह येणार 7-8 वाजता, कारण आमच्या भोसले आजीचं हॉटेल आहे. मी जाईल तिकडे, कारण माझी गडबड असली ना तिकडे मला जायला मिळत नाही, पण व्यवस्थित असलं तर तेव्हा जातो. पण चला सर्वांची मी आता सर्वांनी काळजी घ्या आणि उद्या लाईव्हला या माझ्या. आणि आजची लाईव्ह तुम्हाला माझी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. चला चला, बाय, काळजी घ्या.